मी अमोल गावडे. सर्व गणेश भक्तांना आमच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की आमचं जे यूट्यूब चॅनल आहे सामाजिक संघर्ष, यावरून बरीच लग्न जुळण्याच्या हेतूने आम्ही डायरेक्ट नंबर शो करत आहोत. म्हणजेच आम्ही जे बायोडाटा आहे ते जाहिरात स्वरूपात घेत आहोत आणि याचा फायदा या गणपतीमध्ये होऊ शकतो, गणेश चतुर्थीमध्ये होऊ शकतो. कारण गणेश चतुर्थीमध्ये बरेच नातेवाईक एकत्र येत असतात, एकमेकांची विचारपूस इथेच होऊ शकते आणि बरेच नातेवाईक म्हणजे लग्न भले उशिरा जमतील पण विचारपूस तरी नक्कीच होत होतील एकमेकांची. आणि बरेच म्हणजे काका मामा सगळे एकत्र असतात, चर्चा होऊ शकते लग्नाची, किंवा बाजूचे म्हणा नातेवाईक किंवा बाजूचे मुंबईकर म्हणा किंवा इतर ठिकाणाहून आलेले लोक हे आपसात चर्चा करू शकतात. समजा कोण लग्नाचा मुलगा आहे किंवा लग्नाची मुलगी आहे तर आईवडिलांना विचारू शकतात की बाबा आता मुलं मोठी झाली, लग्नाचं काय करताय किंवा काय कसं, या विषयावर चर्चा करू शकतात. म्हणजे याचा अर्थ काय की ही जी गणपतीचं जे सीझन आहे गणेश चतुर्थीमध्ये खूप काही गोष्टी घडू शकतात. कारण आम्ही डायरेक्ट नंबर देतो आहे आणि डायरेक्ट नंबर शो करतो आहे म्हटल्यानंतर कसं प्रत्येकाला आमचे व्हिडिओ दिसत आहेत. बरेच लोक आहेत व्हिडिओ आमचे बघणारे, प्रचंड लोकं बघत असल्यामुळे त्यांना आमच्यावरती खात्री पण पटली आहे. बरेच सुरुवातीला कसं की सुरुवातीला कोण विश्वास ठेवत नसतं, आम्हाला खूप मेहनत करावी लागली प्रचंड. आता बऱ्यापैकी आम्ही मेहनत करून आम्ही पुढे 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 जात आहोत आणि इतकं पुढे आता गेलो आहे की लोकांचा विश्वास आता संपादन केला आहे आम्ही की सामाजिक संघर्षावरतीच लग्न जुळू शकतं हे लोकांना पटतं आहे. कारण बऱ्यापैकी लोकं पण दुनियादारी करत आहेत, लोकांना चुना लावत आहेत, हे पण लोकांना माहिती आहे. आणि यूट्यूब तर पूर्ण बरबाद करून टाकलं आहे, म्हणजे या लोकांनी यूट्यूबवरती सगळा धिंगाणा घालून टाकला आहे अनाथ आश्रमच्या नावाने किंवा इतर गोष्टीच्या नावाने. तर तो प्रकार आमच्याकडे नाही आहे. आणि आम्ही जे व्हिडिओ एव जे जेवढे व्हिडिओ टाकले होते आम्ही ते सगळे व्हिडिओ खरे आहेत आमचे. आणि प्रत्येक व्हिडिओवरती माझा फोटो आहे, मी स्वतः अमोल गावडे बोलतो आहे आणि प्रत्येक व्हिडिओवरती मी माझा फोटो ठेवला आहे. का की ती फोटोची ओळख आहे, म्हणजे फोटोमुळे तुम्हाला कळेल की हा आमचा फो व्हिडिओ आहे आणि आमचे व्हिडिओ खरे असतात हे तुम्हाला कळेल. आणि म्हणून मी प्रत्येक व्हिडिओवरती माझा फोटो ठेवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मी अजून पण लोकांचा विचार इतका केलेला आहे की मी ऑडिओ क्लिप म्हणजे ऑडिओ क्लिप मी का बनवतो की जेणेकरून तुमचा डेटा पण वाचावा. बरेच लोकांकडे डेटा जास्त नसतो, मग अशावेळी हा पण विचार केला आहे, कारण व्हिडिओमध्ये जास्त डेटा लागतो आणि म्हणून ऑडिओ क्लिप पण बनवतो आहे मी.
काही लोकांना वाटतं की लाईव्ह दिसत नाही, तर लाईव्ह मी ॲक्च्युअल बरेच व्हिडिओ केलेले आहेत, भरपूर व्हिडिओ केले आहेत. त्याच्यामध्ये मी प्रत्यक्षात तुम्ही मला हलताना बघू शकता, म्हणजे व्हिडिओ टाईप आहे ते. तर काही मी ऑडिओ बनवतो आहे, कारण कशाला की तुमचा डेटा मी वाचवण्याचा प्रयत्न करतो आहे कुठेतरी, कारण तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करताय, कारण तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघताय आणि म्हणून मला तुमच्यासाठी काहीतरी करायचं म्हणून मी ऑडिओ बनवायला लागलो. तर इथे जास्त फायदा कोणाला होतो तर मुलींना होतो, कारण मुलींना डायरेक्ट मुलांचे नंबर भेटत आहेत. आम्ही मुलींचे नंबर जास्त शो केलेले नाहीत आणि शक्यतो नाही करत आम्ही, कारण मुलींचे नंबर आम्ही पॅकेजमध्ये टाकतो. ते किरकोळ जरी पॅकेज पकडला दोनशे दोनशे रुपयाचं तरी ते महाग पडतं, कारण त्याच्यामध्ये परफेक्ट चॉईस नाही मिळत आणि त्याच्यामुळे ते खूप महाग पडतं. आणि तरीसुद्धा आम्ही मुलींचे ते नंबर त्याच्यामध्ये शो करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्याला खूप वेळ लागेल, कारण कसं ते परफेक्ट मुलांना मॅच नाही होणार तितकं. पण हे जे आम्ही जाहिरात सिस्टीममध्ये हे करतो आहे, म्हणजे बायोडाटा शो करतो आहे, त्याचा रिझल्ट खूप छान येईल आणि या चतुर्थीमध्ये नक्कीच येईल. कारण आज मी यूट्यूब चालू म्हणजे हा चॅनल चालू केल्यापासून बऱ्यापैकी लग्न जुळवतो आहे मी. खूप खूप व्हिडिओ मी उडवलेले आहेत, तुम्ही नोट करू शकता. बऱ्यापैकी व्हिडिओ मी काढून टाकत आहे. लोक जेवढे जेवढे सांगत आहेत की आमचं जमतं आहे किंवा आम आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला तुमच्याकडून, व्हिडिओ काढा, त्यावेळी मी लगेच व्हिडिओ काढून टाकतो, शोधतो नाही. म्हणजे याचा अर्थ काय, माझा चॅनल अपडेटसुद्धा आहे. मी कुठले व्हिडिओ जास्त असे वायफळ असे ठेवले नाही आहेत. आणि काही लोकांना वाटतं की कंटाळवाणे व्हिडिओ बनवतो आहे मी, भरपूर लांबलचक लेक्चर देतो आहे. तर मित्रांनो काय होतं, मी जेव्हा बोलायला सुरुवात करतो तेव्हा मला कळत नाही मी किती बोललो आहे आणि काय बोललो आहे, मी हिशोब करत नाही. त्याच्यामुळे काय होतं, केव्हा केव्हा माझं जे लेक्चर आहे ते लांबतं. पण मित्रांनो एक गोष्ट सांगतो, मी जेवढं जेवढं बोललो आहे ते सगळं कामाचं आहे. मी कुठेही वायफळ बोललेलो नाही आहे. प्रत्येक गोष्ट मी कामाची बोलत असतो, तुम्हाला सगळ्यांना मदत करण्याच्या हेतूने मी बोलत असतो. आता जे लोक माझे फ्रेंड आहेत त्यांना माझं बोलणं आवडतं आहे, पण सगळ्या लोकांनाच आवडेल ह्याचं मी शाश्वती देऊ शकत नाही. मला कळतं आहे काही लोकांना इतकी घाई आहे लग्नाची की ते त्यांना वाटतं की मी लग्न लगेच केलं पाहिजे असं त्यांना वाटतं आहे. तर तसं नाही आहे, हे सोपं नाही आहे, याला खूप संघर्ष करावा लागणार आणि तो मी करतो आहे, मी एकटा करतो आहे. तुम्हीसुद्धा सोबत राहा, प्रत्येकाने सोबत राहिलं तर खूप काही गोष्टी घडू शकतात. तर मित्रांनो तुमची जाहिरात अजून पण वेळ गेली नाही, अजून पण जाहिरात लावण्याचा प्रयत्न करा. पण आता मला शक्य होणार नाही, कारण आता एवढं काम पडणार की मला ते शक्य नाही होणार. तर त्यासाठी कसं, या चतुर्थीमध्ये जर जाहिरात दिला असतात तर तुम्हाला जास्तीत जास्त सहकार्य मिळालं असतं, कारण खूप लोकं एकमेकांशी चर्चा करू शकतात या चतुर्थीमध्ये, आणि म्हणून ही चतुर्थी खूप महत्त्वाची होती.
पण बऱ्याच लोकांजवळ पैसा नसल्यामुळे जाहिरात नाही देऊ शकत. पण मी तर पॅकेज फार कमी ठेवलेलं आहे, जास्त पॅकेज नाही ठेवलं आहे. कारण आता सध्या मी दोन हजार घेतो आहे, दोन हजार लाईफ टाईमसाठी आहे म्हटल्यानंतर हे चांगलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डायरेक्ट फोन नंबर शो करतो आहे, समजलं ना. तर त्याच्यामुळे आणि कमी जर ठेवलं पॅकेज तर भरपूर लोकं जाहिराती देतील आणि ते मला नको आहे. कारण जे जास्तीत जास्त जाहिराती वर गेल्या, अपलोड झाल्या, तर त्याच्यामध्ये गर्दी होणार आणि धड कोणाचंच लग्न जमणार नाही. त्यापेक्षा कसं जे ठराविक लोकं आहेत त्यांचीच लग्न जमवली बस झालं. मी म्हणजे मी जे अपलोड केलं आहे त्यांचं लग्न जमलं खूप झालं असं. फक्त काय होतं, लोकांना वाटतं की बाबा की अमोल गावडे म्हणजे खास ऑफर ठेवली पाहिजे किंवा काय. तर ऑफर मित्रांनो आता एक सांगतो मला, माझे जेवढे सबस्क्रायबर वाढत आहेत, जेवढं मला काम पडतं आहे तेवढं तेवढं मी मला थोडंसं महाग पडणार, कारण मी एकटा काम करतो इथे. मी एकटा काम करत असल्यामुळे मग फी कमी ठेवलेली आहे. कारण कसं, जर मी मॅनपॉवर वाढवली तर ते तुम्हाला पॅकेज महाग पडणार, हेही सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑफरचं तुम्ही जर बोलताय तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता मी थोडी फी वाढवणार आहे, म्हणजे ही ऑफरच आहे, हे जे काय आहे आता चालू ते ऑफरच आहे, फी मी वाढवणार आहे, कारण मला अजून स्ट्रिक्ट करायचं आहे. माझ्या चॅनलला कुठेही गालबोटाला लागता कामा नये, म्हणजे गालबोट म्हणतात ते, सॉरी, तर ते लागता कामा नये, म्हणजे कोणी माझ्या चॅनलला आक्षेप घेऊ नये यासाठी मी प्रयत्न करणार आहे. कारण माझा चॅनल आज टॉपला आहे, म्हणजे जर मी अजून जरी अंड्यातलं पिल्लू जरी असलो तरीसुद्धा माझं चॅनल लोकांच्या मनात टॉपला आहे, कारण फ्रॉड कुठला नाही चॅनलवरती. मी फेक व्हिडिओ बनवत नाही आणि लोकांना चुना लावायचा धंदा करत नसल्यामुळे इथे लोकांचा विश्वास हळूहळू संपादन करतो आहे मी. थोडासा वेळ लागेल मला अजून, पण जे काय करतो आहे ते प्रामाणिकपणे करतो आहे आणि म्हणूनच लोकांना रिस्पॉन्स चांगला भेटणार आहे. डायरेक्ट आता मुलींना याचा फायदा कसा होतो, तर मुलींना डायरेक्ट नंबर भेटतात मुलांचे, म्हणजे ती मुलगी आपला जो कोण जोडीदार आहे, जो मुलगा आपल्याला पाहिजे जोडीदार म्हणून, तो ती निवडू शकते. इथे जबरदस्ती होणार नाही. नाही तर बऱ्याच वेळी काय होतं, आपण लग्न जुळवायच्या नादात काय होतं की मीठ मसाला लावून सांगितलं जातं आणि मग ती जबरदस्तीने लग्न होतं आणि मग ते काहीतरी चुकीचं होतं. मग पुढे आज तुम्हाला माहिती आहे व घटस्फोटचं प्रमाण किती वाढतं आहे किंवा काय होतं आहे, हे सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. मग त्याच्यामध्ये मग ते प्रमाण वाढू नये किंवा घटस्फोट होऊ नये किंवा गुन्ह्यागोविंदाने नांदावीत ही मुलं, यासाठी मी प्रयत्न करतो आहे आणि म्हणून हा चॅनलची निर्मिती झाली आहे. आणि मला वाटतं की लोकांच्या स्वतःच्या पसंतीने एकमेकांना निवडतील आणि म्हणून ती लग्न सक्सेस होतील असं मला खात्री आहे.
तर बघा, हे एक माध्यम खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे. वेबसाईटपेक्षा तर खूपच सुंदर आहे. मित्रांनो, मी वेबसाईट ज्यांची अजिबातच ऐकत नाही त्या लोकांसाठी वेबसाईटसुद्धा आहे माझी, vadhuvar वार्ता डॉट कॉम. पण त्या vadhuvar वार्ता डॉट कॉमवर मुली जायला बघत नाहीत, कारण मुलींना डायरेक्ट जर नंबर इथे भेटत आहेत तर मुली तिथे जायला बघत नाहीत. पण तरीसुद्धा तुम्ही तिथेसुद्धा नोंद करून ठेवा आणि तिथे तुम्ही एक एकमेकांना मॅसेज टाकायला सुरुवात करा, कारण तिथे तुम्हाला एकमेकांचे चेहरे दिसतात. परंतु तिथे थोडा टाईमपास होतो, कारण समोरची व्यक्ती, आपण जरी चॅट केलं तरी समोरची व्यक्ती चॅटिंग करायला तयार नसते आणि त्याच्यामुळे ते लग्न थोडे रखडले जाऊ शकतात. परंतु वेबसाईट पूर्णपणे फ्री आहे आणि पूर्णपणे फ्री असलेली वेबसाईट भारतामध्ये मला वाटत नाही कोण कुठली दुसरी असेल. त्यामुळे त्या वेबसाईटवरती दहा लाख मॅसेज मी फ्री ठेवलेत. कारण आत्तापर्यंत तुम्ही बघितलं असाल सगळ्या वेबसाईटवर पॅकेज घ्यावं लागतं, पण माझ्या वेबसाईटवर पॅकेज घ्यायची गरज नाही. त्यामुळे इथे वेबसाईटचाही फायदा लोकांना होऊ शकतो किंवा हे जे यूट्यूब चॅनल आहे याचा फायदा तर भरपूर होईल. लग्न लगेच जमलं पाहिजे असा हेतू नाही आहे, चांगलं जमावं, व्यवस्थित जमावं इत हेच महत्त्वाचं आहे. त्यामुळे काही लोकांना लोकं जर घाई मारत असतील तर त्यांनी पण हे समजून घ्यावं की आपला पण जो वेळ आहे, आपली वेळ आहे ती येणार आहे. तर त्यामुळे कसं संयम ठेवावा आणि आपण आपल्या कामामध्ये लक्ष ठेवावं. कारण बरेच लोकं लग्न होत नाही म्हणून टेन्शनमध्ये असतात आणि काम आपलं कमी होत असतं. पण इथे कसं आहे, इथे समोरून कॉल येतात. आपण एकदा जाहिरात अपलोड केली की समोरून कॉल मध्ये मध्ये येत राहणार. म्हणजे याचा अर्थ काय की तुम्हाला टेन्शन नसतं, बिनधास्त तुम्ही तुमचं काम करू शकता. आणि स्वतःहून फोन येत असल्यामुळे तुम्हाला एवढं बरं वाटतं की बाबा काहीतरी आपल्याला महत्त्व आहे. नाहीतर बऱ्याच वेळी आपणच मागे लागतो आहे दुसऱ्यांच्या, आपणच लागतो आहे असं मा मला तुमचा बायोडाटा आवडला, तर समोरची पार्टी नाही आवडला म्हणून सांगणार, स समोरची पार्टी नकार देणार. तर इथे तर तो प्रकार होत नाही, कारण समोरचीच पार्टी डायरेक्ट फोन करते आपल्याला. हा हा फायदा इथे. तर मित्रांनो बघा तुम्हाला कसं वाटतंय ते, पण या चतुर्थीमध्ये लग्न जुळतील असं मला वाटतंय. भले फायनल इथे हो झाली नसली तर चर्चा न मात्र नक्कीच होईल. आणि लग्न मग दिवाळीमध्ये करा किंवा मे महिन्यामध्ये करा, तो तो तुमचा प्रश्न आहे. पण लग्नाची बोलणी जी आहे ती या निमित्ताने होऊ शकते. तुम्ही एकमेकांना गणपतीला बोलवा, जे कोण फोन येतात त्या फोनमध्ये त्यांना सांगा की आमचं गणपती बघायला या किंवा काय, जेणेकरून तुम्हाला कसं चांगला रिस्पॉन्स मिळू शकेल. एकमेकांची घरं बघू शकतात त्या निमित्ताने. मुलं मुलगी हे स्वतः एकमेकांना भेटू शकतात गणपतीच्या महत्त्वाने असं. आणि गणपती नक्कीच यश देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो आहे बघा. हा व्हिडिओ नाही, ॲडिओ आहे. हा ऑडिओ बनवण्याचा हेतू एकच आहे, तुमचा एम बी वाचावा यासाठी मी बनवतो आहे. आणि मला सांगा की तुम्हाला अजून काय माझ्याकडून अपेक्षित आहे तेही सांगा. धन्यवाद.